बोरिवली पश्चिम गोराई येथील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे, ज्यामध्ये पोलिसांच्या मदतीने संजय सोलंकी याने साओ बाय the C या हॉटेलला बेकायदेशीरपणे आता ताब्यात घेतलेलं आहे. या व्हिडिओ सदर आपण पाहू शकता कशा प्रकारे संजय सोलंकी यांनी पोलीस अधिकाऱ्याला हाताशी धरून साओ बाय the C या हॉटेलचे कुलूप तोडले आहे. सदर हॉटेलचे कुलूप हे कोणत्या अधिकाऱ्याच्या आदेशाने तोडण्यात आलेले आहे, असा प्रश्न साऊबाई the C हॉटेलचे मालक विशाल दोशी यांच्या मनात निर्माण होत आहे. साओ बाय the सीचे हॉटेलचे मालक विशाल दोशी यांनी हॉटेल चालवण्यासाठी 3 महिन्यांपूर्वी संजय सोलंकी यांच्यासोबत करार केला होता, ज्यामध्ये हॉटेलच्या आत कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर कृत्य झाल्यास करार रद्द करण्यात येईल. यावेळी बेकायदेशीर कृत्यामध्ये जसं हुक्का, ड्रग्ज याचे सेवन करताना काही कृत्य हॉटेलमध्ये आढळल्यास हॉटेलचा कारनामा हा रद्द करण्यात येणार. असे असताना देखील संजय सोलंकी यांनी हॉटेलमध्ये हुक्का चालू केला. याची माहिती हॉटेल मालक विशाल जोशी यांना कळताच त्यांनी संजय सोलंकी यांना हुक्का बंद करण्याची विनंती केली. हुक्का पार्लर पुन्हा सुरू करण्यासाठी विशाल जोशी यांना वेगवेगळे फोन येऊ लागले. याचीच भीती विशाल जोशी यांच्या मनात निर्माण झाली. अनेक गुंड प्रवृत्तीचे लोकांचे देखील फोन येऊ लागले. त्यानंतर पुढील काही दिवसात म्हणजे 30 डिसेंबर 2024 रोजी विशाल यांनी गोराई पोलीस स्टेशन तसेच DCB कार्यालयात सदर संदर्भात लेखी तक्रार दिली. एवढंच नाही तर 6 जानेवारी 2025 रोजी करार रद्द करण्यासंदर्भात पत्र दिले. नंतर 8 जानेवारी 2025 रोजी हॉटेल मालक विशाल दोशी यांनी हॉटेलला कुलूप ठोकले. कुलूप ठोकल्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजून 48च्या सुमारास पोलिसांच्या मदतीने संजय सोलंकी यांनी साओ बाय the C या हॉटेलला बेकायदेशीरपणे ताब्यात घेतले आहे. आता या सर्व प्रकरणानंतर गोराई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोणावर गुन्हा नोंदवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.